सोलापूरच्या लक्ष्मी विष्णू मिल कामगारांना 2016मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घरे मिळवून देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्याची आठवण करून देण्याचा प्रयत्न करणाऱ्या कामगार आणि प्रहार जनशक्ती या नेत्यांना पोलिसांनी अगोदरच रोखलं. प्रहार जनशक्ती पक्षाचे अजित कुलकर्णी यांनी या कामगारांना भेटून हे लोक महाराष्ट्रात राहतात की पाकिस्तान, बांगलादेशात असा तिखट सवाल सरकारसमोर उपस्थित केला आहे. मुख्यमंत्र्यांना पोलिसांनी भेट घेऊ दिली नसल्यानं सरकारला धारेवर धरलंय.
सोलापूरची लक्ष्मी विष्णू मिल बंद झाल्याने हजारो कामगार बेरोजगार झाले आणि त्यांच्या उपजीविकेचे साधन हिरावले गेले. 2016मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कामगारांना स्वतःची घरे मिळवून देण्याचा शब्द दिला, पण 8 वर्षानंतरही ते आश्वासन हवेतच विरले. कामगार दर आठवड्याला नाना नानी पार्क येथे एकत्र येत पाठपुरावा करत होते, पण प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केले. प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चू कडू यांनी लवकर घरे मिळवून देण्याचे सांगितले, तर बुधवारी अजित कुलकर्णी यांनी कामगारांना भेटून पोलिसांना आवाहन देत म्हटले की हे कामगार महाराष्ट्राचे आहेत की परदेशी? कुलकर्णी यांनी मुख्यमंत्री सोलापुरात आल्यावर भेटून या प्रश्नावर पाठपुरावा करणार असल्याचे जाहीर केले. मात्र पोलिसांनी कायदा सुव्यवस्थेच्या नावाखाली ताब्यात घेत त्यांची भेट होऊ दिली नाही. त्यामुळे लक्ष्मी विष्णू मिल कामगार नाराज आहेत.
आदिनाथ मुरलीधर शिंदे, लक्ष्मी विष्णू मिल कामगार संघटना अध्यक्ष. आज आम्ही या ठिकाणी गेली 2016पासून मिलच्या जागेमध्ये घर मिळावं म्हणून अथक प्रयत्न करत आहोत, पण आत्तापर्यंत सोलापूर शहरातील स्थानिक नेत्यांनी आम्हाला कधीसुद्धा त्या गोष्टीबद्दल आदराने कधी बोलून आम्हाला त्यांनी कुठलं विचारपूस केली नाही. म्हणून आम्ही 2023मध्ये प्रहार संघटनेच्या सोबत जाऊन या कामाला गती देण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये आम्हाला आज परिपूर्ण यश आलेलं आहे. आणि गेल्या 16 तारखेला बच्चूभाऊ सोलापूरमध्ये आले होते, त्यांनी पण आयुक्तांना बोलवून गिरणी कामगाराच्या बाबा घराबद्दल प्रस्ताव तातडीने तुम्ही द्यावा आणि कामगारांना न्याय मिळवून द्यावा असं एक विनंती केली. त्या विनंतीला त्यांनी आम्हाला एक शब्द दिला, आम्ही तुम्हाला फक्त 8 दिवसाच्या आत हा प्रस्ताव सादर करू आणि शासनाकडे देऊ आणि त्याची एक कॉपी कामगारांना एक देऊ आणि प्रहाराला एक देऊ, अशा पद्धतीचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. अनेक वर्षापासून आज आमच्याकडं 3500-3400 कामगार आहेत, त्यापैकी निम्मे कामगार निधन पावलेले आहेत. राहिलेल्या कामगारांना तर या ठिकाणी न्याय मिळावा या संदर्भात आम्ही 15 दिवसाला किंवा 8 दिवसाला या ठिकाणी नाना नानी बगीच्यामध्ये कामगारांची बैठक घेतो आणि कागदपत्राची पडताळणी करतो. बाबा हे खरे कामगार आहेत का या संदर्भात आम्ही माहिती घेतो आणि सगळ्या गोष्टीची माहिती घेतल्यानंतर कामगारांना आम्ही घरी पाठवतो. आज वयस्कर झालेले जे कामगार आहेत त्यांना चालता येत नाही, कुणाला पॅरालिस झालेला आहे, अशा कामगारांना या ठिकाणी न्याय मिळत नाही. म्हणून शासनाला आमची विनंती आहे, लवकरात लवकर कामगारांना न्याय मिळवून द्यावा आणि कामगारांचं कल्याण करावं, एवढी मी बोलून आपलं जय हिंद, जय महाराष्ट्र.
लक्ष्मी विष्णू कामगारांना घरं देण्याचं खरं तर महाराष्ट्र शासनाने देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना कबूल केलं होतं 2016ला. 2016ला तसं पेपरला किंवा चॅनलच्या माध्यमातून बातम्या आलेल्या आहेत, पुरावे सुद्धा आहेत. 284 प्रमाणे जीबी मध्ये ठराव सुद्धा मंजूर झाला होता. 282 का 84? 82 प्रमाणे ठराव मंजूर झाला होता जीबी मध्ये. असं झालं असताना सुद्धा आज तागायत 3200 ते 3400 कामगारांपैकी निम्मे कामगार दिवंगत झाले, अक्षरशः मरून गेले. पण अजूनपर्यंत प्रशासन असेल, शासन असेल, याला कुठल्याही पद्धतीची जाग येत नाही. महानगरपालिकेने लक्ष्मी विष्णू कामगारांना जागा देतो म्हणून 8 एकर जागा ॲक्वायर करून घेतली. त्याच्यातले सुद्धा 2 एकरचा प्रस्ताव पाठवा म्हणजे आज पाठवतो उद्या पाठवतो म्हणून आज तागायत प्रस्ताव पाठवला नाही. त्याच्यामुळं आदरणीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री खरं तर आज सोलापुरात येणार होते. 2016ला त्यांनी जे प्रस्ताव म्हणजे लक्ष्मी विष्णू कामगारांना शब्द दिला होता, तो शब्द तुम्ही आजपर्यंत पाळला नाही, हे फक्त आम्ही विचारण्यासाठी साहेबांना चाललेलं आहे. तरी पोलीस प्रशासन सुद्धा या बाबतीत आम्हाला मदत करत आहे. आदरणीय वरिष्ठ पोलीस आपले आयुक्त साहेब असतील किंवा DCP साहेब असतील, यांनी सांगितलेलं आहे की बाबा एक 4-5 जणांची जी काही कमिटी असेल ती तयार करा. त्या माध्यमातून मी साहेबांना आता भेटायला चाललेलो आहे. त्याच्यानंतर माझं म्हणणं आहे की बाबा 2016ला हा जो शब्द दिला होता मुख्यमंत्र्यांनी, त्या शब्दाला तुम्ही खरं जाणार का नाही? लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, नुसतं मतदानासाठी भीक मागायला येतात हरामखोर लोक. आजपर्यंत या लोकांना घरं मिळाली नाहीत, याची खरं तर यांना लाज वाटली पाहिजे. असं करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना विचारण्यासाठी चाललो असता की बाबा जेणेकरून खरंच यांना घरं तुम्ही देणार आहेत का नाही, हे महाराष्ट्रात राहतात का पाकिस्तानमध्ये राहतात, बांगलादेशमध्ये राहतात, याचं उत्तर आम्हाला मुख्यमंत्र्यांकडनं घ्यायचं होतं. 4-5 जण जाऊन आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे, त्या पद्धतीचं निवेदन आम्ही देणार आहे. धन्यवाद.